आतापर्यंत महायुती सरकारनंच काम केलंय, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जरांगेंना दिल्लीतून उत्तर. manoj jarange गॅलेक्सी रुग्णालयात सहा दिवसांच्या उपोषणानंतर उपचारासाठी रुग्णालयात दाखल. manoj jarangeंचं आंदोलन स्थगित, यापुढे उपोषण करणारच नाही, आता सरकार मराठ्यांची ताकद बघेल, धस आणि सोनावणे यांच्या उपस्थितीत घेतला निर्णय. विधानसभेचा निकाल संघालाही पटलेला नाही, राज ठाकरेंचा अजब दावा. विकास कामात खंडणी मागितल्यास मोकोका लागणारच, बीडचे palakmantri अजित पवारांचा सज्जड दम. महाराष्ट्रातल्या खंडणीचा मुद्दा संसदेत उपस्थित करणार, खासदार सुप्रिया सुळे यांचं विधान. चाळीस लाख द्या आणि क्लास टू अधिकारी बना, विद्यार्थ्याला आलेल्या बेनामी फोनने एमपीएससी विभागात खळबळ, कॉल रेकॉर्डिंग जय महाराष्ट्रच्या हाती. आम्ही बुरखा घालतोय, मंत्र्यांना काय अडचण, बुरखा आम्ही आमच्या सुरक्षेसाठी घालतो, नितेश राणेंच्या वक्तव्यानंतर मुस्लिम विद्यार्थिनींची प्रतिक्रिया. पुन्हा एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, एका त्रेसष्ट वर्षीय ज्येष्ठ नागरिकाचं दुष्कृत्य, पनवेलमधील शेडुंग येथील घटना, नराधम आरोपी हरी गायकरला अटक. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला सुरुवात, नगरच्या मातीत रंगणार मल्लांचा महासंग्राम, राज्यभरातील नऊशेहून अधिक मल्लांची हजेरी.